ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठलाच्या गळ्यात घालते मी हार, विठ्ठलाच्या गळ्यात घालते मी हार, हिरव्या हिरव्या तुळशीची केली बाई मी माळ, हिरव्या हिरव्या तुळशीची केली बाई मी माळ, केली बाई मी माळ. विठ्ठलाची मूर्ती डोळा भरून पाहू, विठ्ठलाची मूर्ती डोळा भरून पाहू, विठ्ठलाचे रूप चित्ती माझ्या राहो, विठ्ठलाचे रूप चित्ती माझ्या राहो, चित्ती माझ्या राहो. नाव तुझे घेता श्रीहरी होते समाधान, नाव तुझे घेता श्रीहरी होते समाधान. तन मन धन तुझ्या चरणी केले या अर्पण, तन मन धन तुझ्या चरणी केले या अर्पण, केलं या अर्पण. विठ्ठलाच्या गळ्यामध्ये घालते मी हार, विठ्ठलाच्या गळ्यामध्ये घालते मी हार, हिरव्या हिरव्या तुळशीची केली बाई मी माळ, हिरव्या हिरव्या तुळशीची केली बाई मी माळ, केली बाई मी माळ. विठ्ठला तुझा लागला मला छंद, विठ्ठला तुझा लागला मला छंद, तुझे रूप पाहता होतो या आनंद, तुझे रूप पाहता होतो या आनंद, होतो या आनंद. एका जनार्दनी संत आले भजनाला, एका जनार्दनी संत आले भजनाला, पांडुरंगा तुम्ही भजन ऐकून जावे, पांडुरंगा तुम्ही भजन ऐकून जावे, भजन ऐकून जावे. विठ्ठलाच्या गळ्यामध्ये घालते मी हार, विठ्ठलाच्या गळ्यामध्ये घालते मी हार, हिरव्या हिरव्या तुळशीची केली बाई मी माळ, हिरव्या हिरव्या तुळशीची केली बाई मी माळ, केली बाई मी माळ. धन्यवाद.